चला, मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. मला एखाद्या गोष्टीचा छंद लागला ना, तर मी त्याच्या मागे लागत असते, पूर्ण झाल्याशिवाय मला करमत नाही. तसंच माझं बागकामाचं सुद्धा आहे. सकाळी बागेमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मनाला समाधान मिळत नाही. हे सर्व काम केल्यावर आहे ना, दुपारच्या वेळेला मग माझं सुरू असते, आपले कामं लवकर आटोपले पाहिजे, कारण मग दुपारी आपल्याला शिवणकामाला थोडासा वेळ मिळाला पाहिजे. आणि खूप जास्त मागे लागून आपण बऱ्याचदा थोडे थोडे पैसे साठवून जेव्हा एखादी वस्तू घेतो त्याचा आनंद वेगळाच असते. तशीच मी शिलाई मशीन घेतलेली आहे आणि मला खूप आनंद झाला आहे. मशीन आणली त्या दिवसचं हे राहिलं होतं तुम्हाला दाखवायचं. मला तर काढायची घाई होतीच, पण मी म्हटलं थोड्या वेळानं काढू, पूजा वगैरे करायची होती. पण मुलीची इतकी घाई सुरू होती तेव्हा मग तिनं घाईघाईनं मला काढायलाच लावलं आणि नंतर मला विचारलंसुद्धा कसं शिवायचं, मला पण शिकायचं आहे म्हणून. शिकायचं असते नसते ते नंतरच असते, पण मुलांना काही आणलं की घाई जास्त असते. आणि मला तर पण आपल्यालाही घाई असतेच आपल्या आवडीची वस्तू आली की. बघा, अशीची मी मशीन आणलेली होती खूप विचार करून, पण प्रॅक्टिसला वेळ लागेल. मी अजून आहे ना याच्यावर पिको फॉल करून नाही पाहिलं, म्हणून आज पहिल्यांदा पिको करताना काय करायचं बघा, हे असं वर करून घ्यायचं. हे असं वर केलं ना आपण ते बघा या पद्धतीने वर होईल आणि साईडला आहे ना या पद्धतीने आपण असं हे वर केलं ना बघा आपोआपच हे आपल्या मशीनचे बदलण्यासाठी आहे. आणि मी हे पिकोचंच होतं पण तुम्हाला काढून दाखवलं आणि परत असंच लावायचं. आणि ते आपण खाली केलं ना मशीनचं जे आपण वर खाली असं करण्याचा उपयोग करत असतो कोणतंही शिवायच्या वेळेस, ते जे पार्ट असते ना तोच असा आपल्याला खाली केला ना बघा याला असं जॉईंट झालं की आपोआपच असं लागते. खूप सोपं आहे. समजलं नसेल ना मी सविस्तर व्हिडिओ बनवेल, नक्की मला तुम्ही विचारू शकता बघा या पद्धतीने, कारण छोट्या छोट्या गोष्टी मला जशा समजतात तशाच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा आता दोरा वगैरे टाकलेलाच आहे. आणि आता काय करायचं, पहिले आपल्याला पिकोचं असं सर्व करण्यासाठी आपल्याला हे शिलाई मशीनचे आहे ना पहिले आपल्याला शिवर नेऊन ठेवायचं आहे, नाहीतर काय होते, पहिले मी तसंच शिवायला लागले तर पिको येत नव्हता, अशा बऱ्याचदा चुका होते. आता शिवर केलं नाही इथे तर बरोबर हे तर आपलं कमी जास्त टाका होते ना, आणि या पद्धतीने तयार केलेलं आहे. आता चला आपण आहे ना पिको करून बघू. बघा या पद्धतीने लागलं ना तर वर खाली होते, पडत नाही ते, म्हणजे समजून जायचं. आणि पहिल्यांदाच मी पिको करत आहे, तसं बघितलं ना मी पिको करूनच बघितला नाही. सुरुवातीला मी जेव्हा थोडंसं पिको फॉल करायला लागली होती ना, आईन मी काय करायची, बाहेरून आम्ही साड्या पिको करून आणायचो आणि घरी फॉल लावून द्यायचो, असं सुद्धा मी केलं होतं सुरुवातीला. तेव्हा खूप आवड लागली होती मला. आणि बघा शिवण क्लाससुद्धा केलेला होता, पण ब्लाऊजच्या आहे ना त्यांनी असे मला पॅटर्नच दिलेले होते. तर आता काय माहीत बघा हे तर शिलाई कमी जास्त करून बघत होते मी कशी होते त्या पद्धतीने. एखादी गोष्ट जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपण अशा पद्धतीने करून बघायचं, हार मानायची नाही. आणि तेच मी करत आहे. आता वेगवेगळे टाके तुम्हाला जर काही समजलं नसेल ना मला नक्की विचारा, मी तो प्रयत्न स्वतःही करते आणि तुम्हाला पण दाखवेल. आणि त्या पद्धतीने मग मी ब्लाऊजचे पॅटर्न आहे माझ्याकडे, पण मी खूप दिवस झाले आता शिवून बघितलं नाही, मापे कशी घेतात ते तर मला परत मी एकदा केलेलं होतं पण ते लक्षातच नाही माझ्या. पण तरी मी आता शिवून बघणार आहे ब्लाऊज, नवीन मशीन आली तर, आणि तुम्हाला पण दाखवेल कशा पद्धतीने होणार आहे. तर सध्या तरी मी तर बाजूचे सुद्धा ब्लाऊज शिवले होते तेव्हा, पण आता खूप दिवस झाले ब्लाऊज शिवूनच बघितलं नाही, मी सुद्धा बाहेर टाकायची याच्या पहिले. आणि आता मी घरी शिवायचा प्रयत्न करणार आहे, आता मशीन आहे तर माझी. आजचा व्हिडिओ छोटासा, धन्यवाद.